नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहेत तुम्ही सगळ्या? आता झाली आपली सुरुवात. <laughs> नेहमीचा रोजचा टाईम आणि रोजचं आपले तेच शब्द, नाही काय? असू द्या. देवपूजा वगैरे केली नाही का सांगते तुम्हाला मी, 2-3 दिवस झाले सांगते ना, काम चालू आहे आपलं, म्हणून दरवाजा लावून घेतलाय. मागच्या दिवाळीला माहिती सोना ते आलेले, तेव्हा आम्ही साखरपुड्याला गेलेलो गावी नाशिकला. ज्यांच्या साखरपुड्याला गेले ती जाऊबाई डिलिव्हरी झाली काल, म्हणजे काल नाही 2-3 दिवस झाले <laughs> मुलगा झाला. आणि त्यामुळे आमच्याकडे 12 दिवस तरी देवपूजा करत नाही. जे घरातले मेन आहे ते सव्वा महिना नाही करत, पण आम्ही सख्खे भावकीतले म्हटल्यावर माझी सख्खी चुलत जाऊबाई येते, साहेबांच्या सख्या चुलत भावाची बायको, मग ते आमचं सक्कं झालं घरात, तर कमीत कमी 12 दिवस तरी देवपूजा नाही करणार. तर आता झाली सुरुवात. झाडाला आज एवढं सुंदर इतकं मोठं फुल आलंय व्हाईट कलरचं बघा. काल लाल आलं, ते तसंच गळून पडलं, तोडलं नाही. आज एक एवढं मोठं व्हाईट आलं बघा, पानांच्या इथून दिसत नाही, ते मोठं आहे. काल दळण वगैरे करून ठेवलं, पण आता हे बघा असं इथे हे ऊन येईल थोड्या थोड्या वेळामध्ये, असं इथे ना 1-1.5 तास 2 तास ऊन येतं आपल्या गॅलरीमध्ये. तर मग असे गहू थोडेसे पुन्हा उन्हामध्ये जरा हे करणार. आणि यामध्ये ना मी सोयाबीन असते ना आपली सोयाबीन आणि थोडे आपले घरचे चणे असतात, लालवाले चणे, हरभरा एक मूठभर सोयाबीन, एक मूठभर मी हरभरा टाकते दळायला. 5 किलो गव्हामध्ये पाव किलो तरी सोयाबीन टाकायची. चपाती चांगली येतात आणि हेल्थसाठी पण आपले चांगले आहे. तर आपले आहे ते आता दळायला देताना मी टाकणार. तर चला आता जाऊया किचनमध्ये. आता पहिले तर बघा जो सासूबाईंनी काळा मसाला दिलेला आहे ना तो मी गरम करून घेतला. म्हटलं एकदा गरम करून थोडा काढून ठेवेल, बाकीचा फ्रीजरला वरती ठेवेल. कढईमध्ये यशला दिदीला पनीरची भुर्जी बनवून दिलेली, दिदीला आवडत नाही पण आज थोडीशी खाल्ली तिने. याच कढईमध्ये आता मी काय करणार आहे बघा, आपल्याला बनवायची तळलेली भेंडी, भरून नाही आहे कापलेली. कारण सासूबाईंनी दिल्या ना त्या मोठ्या मोठ्या होत्या, भरून बनवायच्या नव्हत्या, जाड जाड मोठ्या मोठ्या भेंड्या होत्या. तर त्यामुळे मी आता ही भेंडी कापून घेतली आणि कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. इथे पीठ भिजून ठेवलं, हे रोजचं झालं आहे आपलं. दूध पाहिजे आणि एका रेसिपीला ते ती पण रेसिपी दाखवते आणि ही पण दाखवते. हे बघा, ही मटकी मी कधी भिजत घातली, काल सकाळी भिजत घातली, रात्री अशी चाळणीमध्ये ओतून ठेवलेली बघा, असे एकदम छान मोड येतात चाळणीमध्ये, एकदम भारी. आज मला दीदीचं तिकडे जे कपाट आहे, कारण मी बाहेर काम केले ते कपाट आतमध्ये घेणार आहे, ते टायपॉड घेऊन आले आपलं मेन साहित्य. हां, दीदीचं कपाट मला पूर्ण खाली करायचं आहे, तर हे करून तिकडचं उरकायचं आहे, बघूया, कारण त्यांना ते आतमध्ये घेऊन काय फिटिंग वगैरे करायची काय आहे ते. आता यापुढे काय काय होते ते रुटीन थोडंफार तुमच्याशी शेअर करते मी. चला लागूया आता जेवणाला.
बघा, असं हे भरून ठेवते फ्रीजमध्ये, थोडे थोडे घेऊन भाजी बनवायला होते मग जेव्हा पाहिजे तेव्हा. जो काळा मसाला आहे दोन मध्ये ठेवणार आहे का तर फ्रीजरमधून काढायचा, तो वितळपर्यंत वाट बघायची, त्यापेक्षा दोन भाजीचा वेगळा नॉर्मल फ्रीजरला ठेवायचा. आणि हा नाही दोन जास्त फ्रीजरला आणि नॉर्मल थोडासा पाहिजे तो फ्रीजला खाली नॉर्मलला ठेवायचा. मग पटकन घेऊन बनवायला होती भाजी. बघा असा छान हिरवा कलर, असा मस्त तेल सुटलेलं भारी. मी आता तेल वगैरे नाही टाकलंय, असंच गरम करून ठेवलाय. सासूबाईंनी खूप मेहनत घेतलेली बघा. पहिले तर पाट्यावर वाटून द्यायच्या, आता मी बोलते पाट्यावर नका करत जाऊ, फक्त असा मिक्सरला करून द्यायचा, छान चव येते. नॉर्मलला ठेवते आणि हा फ्रीजरला ठेवते. तर ताई मी भेंडीच्या अगोदर बघा एक रेसिपी बनवते आणि अजिबात लक्षात नाही राहील ना. मी हा दुधी भोपळा आहे, याचे साल काढून घेतले, माझ्या लक्षातच नाही राहिलं की दाखवायचे. चला ठीक आहे, हरकत नाही. गावचा दुधी भोपळा होता, त्याचे मी सालं काढून घेतले. कढाईमध्ये बघा दूध पाहिजे तसं दूध घातलं हे. आता हा दुधी भोपळा मी याचे दोन भाग करून घेतले. हे बघा, हा दुधामध्येच किसायचा आहे असा, नाहीतर काळा पडतो किंवा लाल पडतो. हे बघा, किसनी धुवून घेतली, कढई पण धुवून घेतली. बघा दुधात घातला ना कलर तसाच असतोय, काहीच होत नाही बघा. हे बघा असा सगळा हा दुधामध्ये खिसून घ्यायचा आहे आणि असा मिक्स वरती ठेवला तर लाल पडणार लगेच, तर चांगला दुधामध्ये मिक्स झाला पाहिजे. तर हा सगळा मी आता असा चांगला बारीक करून घेते, यामध्ये खिसून घेते. म्हणजे हे बघा मी सगळा असा दुधामध्ये खिसून घेतलाय. थोडासा वरती राहिला का बघा लगेच लाल पडतोय. अजिबात दुधाच्या वरती नाही राहिला पाहिजे, मिक्स करून ठेवायचा. आता हे ठेवलंय इथे कढई मी गरम व्हायला ठेवली एकदम पटापट. हे बघा मी 3 चमचे इथं तूप घातलंय. आता कुठला फोडणीला काहीच न घालता डायरेक्ट हे आपलं जे दुधी भोपळा खिसून ठेवलाय तो टाकायचा आहे. हे दुधामध्ये असा शिजतोय, फास्ट गॅस ठेवलाय, फक्त लक्ष द्यायचं की वरती न जावं आणि झाकण नाही ठेवायचे. झाकण ठेवलं तर कलर चेंज होतोय. तोपर्यंत जरा थोडीशी वेलची पावडर करून घेते, जराशी पाहिजे मला. चहाची पण संपली, भाजत नाही मी, अशीच करते, याचा खूप छान सुगंध येतो. एवढीशी वेलची पावडर करून घेते. हे बघा फास्ट गॅस असेल ना वरती जात आहे, असं ढवळत राहायचं किंवा गॅस कमी करायचा. वेलची पावडरमध्ये मी साखर नाही घातली, मला नाही आवडत, अशीच पाहिजे. मी यामध्ये फक्त जे टाकायची तेवढीच चाळून घेणार आहे आणि अशी डब्यात भरून ठेवणार आहे. चहामध्ये घालायला सालासहित अशी छान लागते. 5-6 काजू आणि 5-6 बदाम असे मिक्सरला जर असे फिरून घेते. हे बघा हे दूध पूर्ण आटलं यामध्ये. आता इथे हे काजू बदाम जे बारीक करून टाकले, हे टाकायचे टाका किंवा नका टाकू, हा काही हरकत नाही. जाडसरच केलेत बघा, काही काही आखीच राहिले.
हे पाहिजे असले टाका, नाही तर नाही टाकले तरी चालते. आणि हे आहे जायफळ, आपलं मसाल्यातलं जायफळ. हे जायफळ खूप गरजेचं आहे यामध्ये. जायफळ आहे बघा, असं असं खिसून टाकायचं याच्यावर. दुधी भोपळा आणि जायफळ हे पाहिजेच. आणि बघा, ही वेलची पावडर मी अशी बारीक केली, हिला चाळलं पण नाहीये. खाली जी बारीक आहे ती थोडीशी वेलची पावडर ही घातली इथे. चांगलं मिक्स करून घेतलंय. आणि वरतून आता शेवटी साखर, किती गोड पाहिजे तसं. मी 3 चमचे साखर घातली, थोडीशी टाकते. माझा उपवास आहे, मी नाही खाणार आहे, हेच खातील बाकीचे. असं चांगलं मिक्स करून घ्यायचंय. झाकण मी कुठेच ठेवलं नाही याच्यावर. काजू बदाम, जायफळ आणि थोडीशी वेलची आणि वरतून आता साखर आणि दुधामध्ये खिसून घेतलेलं आहे. तर आता हा थोडासा ओला आहे अजून, चांगला याच्यावर मी सुकावू देते. आता हा याचं थोडंसं दूध आटतंय तोपर्यंत या बाजूला ठेवते. इकडे ठेवली कढई, ते गॅस फास्ट ठेवलाय. आणि बघा, ही भेंडी मी जी कापून घेतली ती आता कशी करते ते दाखवते बघा. कढई गरम व्हायला ठेवली, तेल घातलंय, उरलं तर ते मी जेवणाला वापरून घेणार. तेलामध्ये टाकल्यात मी हा कोकम आणि हलव्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं राहिलेलं बघा. भले दुधाचं आहे पण एकदम किंचित मीठ घालायचं, आणि मी कुठलंच काही करत नाही. आता बघा, हा कोकम चांगला आहे तेलामध्ये छान झालाय. हा का टाकलाय तर भेंडी आपण तळून घेणार तर चिकट नाही व्हावं म्हणून, कारण कोकमचं सगळं अर्क त्यात उतरला आता तेलामध्ये. हा टाकला इथे. आणि ही थोडी थोडी भेंडी अशी करून मी तेलामध्ये तळून घेणार बघा. मीठ वगैरे नाही घालत आहे, नुसती अशीच तळून घेते सगळी. कोकम यातच टाकते. हे बघा, तिकडच्या गॅसवर दुधी भोपळा एकदम व्यवस्थित झालाय, दूध वगैरे राहिलं नाही. एवढा असा एवढा ओला पाहिजे, नाही तर एकदम सुकावून जाणार. असा एवढा ओला पाहिजे. हा काढून घेते आता मी. जी कुरकुरीत होईपर्यंत करपवायची नाही, फक्त रंग पण तसाच राहिला पाहिजे. तेल निथळून सगळी भेंडी अशी तळून घ्यायची. सगळी अशी काढून घेते मी. आता ही पूर्ण तळून घेते आणि मग फोडणी देते आणि मी तुम्हाला दाखवते. झाला तर आपला दुधी हलवा तयार. अजिबात चिकटला नाही किंवा करपला नाही ते. हे बघा, दाखवायचं विसरली. हा आपला दगडी खलबत्ता आहे. हा माझ्या एका साऊथ इंडियन मैत्रिणीने मला दिलेला आहे, तिला आणि मला तिच्या गावावरून आणलेला. यात घातला मी लसूण. स्टीलचे पण आहे आपल्याकडे, पण हा दगडी मला इथं बरा पडतो. या लसूणमध्ये मी 1 चमचा भरून जिरं घेतले.
आणि हे जरा असं चेचून घ्यायचं फक्त थोडंसं. किचन मी शक्यतो काही कुटत नाही, पण आता दाखवते म्हणून. आता हे पण आपलं तळून झाले. आणि बघा, असं मी ओबडधोबड असं थोडंसं जाडसर लसूण आणि जिरं कुटून घेतलेत मी. हे बघा, सगळी भेंडी तळून पण एवढं तेल राहिले. आता हे थोडंसं काढून घेणार मी यातलं आणि जराशी फोडणी करायची कमी तेलामध्ये एकदम, कारण हे पण मी तळून घेतले बघा. याला खूप जास्त असं तेल नाही, एवढं भाजीच्या हिशोबाने बरोबर आहे. तर आता यातलं थोडंसं तेल काढून घेते. बघा, तेल काढून घेतले, एकदम थोडंसं तेल ठेवले बघा, फक्त लसूण परतवण्यासाठी थोडंसं तेल ठेवले यामध्ये. इथे वरतून इथे टाकला थोडासा कढीपत्ता, मोहरी वगैरे पण घालू शकता. लसूण मस्त एकदम असा लालसर झालाय चांगला, तेव्हा चव लागते. करपवायचा नाही, फक्त लालसर होऊ द्यायचं बारीक गॅसवर. आणि आता इथे आपलं ही काश्मीरी पावडर, घरचं तिखट, थोडीशी हळद आणि जराशी ही एकदम जराशी धना पावडर हे टाकले. आणि ही तळलेली भेंडी. कोकम घातल्याने एकदम छान लागते चव. अंदाजाने किती भाजी असेल ते आपलं मी 1.5 चमचा टाकले. आणि इथेच लगेच थोडासा शेंगदाण्याचा कूट किती पाहिजे तेवढा. सगळी मीठ मसाल्यामध्ये परतली भेंडी, अंदाजाने तुम्हाला किती पाहिजे कूट तसा. आता इथे मी 3 चमचे भर शेंगदाणा कूट घातलाय. चांगलं मिक्स करून घेते. झाकण वगैरे बिलकुल ठेवायचं नाही. कोकम घातल्याने भेंडीचा कलर तसाच राहतोय, लिंबू घातलं तर पिवळा पडतोय. आणि 1 चमचा 1 मिनिटभर असं कढईमध्ये राहू देणार आहे मिक्स करून. अशी राहू देते, झाकण ठेवत नाही मी. अशी 1 मिनिटभर मी तेल मसाल्यामध्ये शेंगदाणा कूटमध्ये होऊ दिली. आता काढून घ्यायची. तुम्हाला तेल पण दाखवते यात किती राहिले ते. हे बघा, तळून घेतली पण तरीसुद्धा तेल नाही राहिलेलं आहे. हे बघा, तर अशी एकदम छान लागते खायला. तुम्ही बनवून बघा. आता मी काढून घेते डब्यामध्ये. हे बघा, अशी डब्यात काढून घेतली भेंडीची भाजी. कढईला अजिबात लागलेली नाहीये. दुधी हलवा आणि भरलेली कापलेली तळलेली भेंडी झाली ती म्हणायची. तरी आता मी चपात्या करायला घेते. हे बघा, तिकडचं कपाट आणलं ह्या बाजूला. आता तिकडे जागा रिकामी करून ठेवली. अशी एवढी जागा वाचते, पण कपाटांमुळे आणि पसाऱ्यामुळे हे कपाट झालीत ना भरपूर असे. असं बघा, आता इथे येणार हे. नाही नाही, शिमलेल नाही घेत.
उंगली संभालो. हाँ, आप उधर घुमो अभी.
और इसको खड़ा करो. एक सेकंड, थोड़ा खड़ा करो, खड़ा.
हे बघा, आणलेत आता आतमध्ये इथे. हे बघा साहेब, खूप त्रास झाला आतमध्ये घ्यायला. हा?
मस्त झालं, काही नाही, जास्त बाहेर नाही आले.
नाही नाही, ते जेवढं होतं तेवढंच झालंय ना त्याच्यावर. जे पहिलं होतं ना त्याच जागेला तेवढंच आहे, तेवढं बरोबर इंच मोजून घेतलेलं ना. आता दरवाजे लावून ओके. आता यांचं आतल्यात काम चालणार आहे इथे. बघू आता काय काय होते ते तुम्हाला दाखवते मी नंतर. तर हे बघा, माझ्या चपात्या वगैरे करून झाल्यात. चपात्या झाल्या, तुम्हाला हलवा दाखवलाय, भेंडी दाखवली. आज एवढंच आहे, भात वगैरे नाही केलाय काही. आता किचनवर राड बघा किती, ताईचं चाललेत भांडे. ये बघा, रागाने बघत्यात. <laughs> तर आता माझं झालंय सगळं तिकडे काम आणि आले तिकडे आता आवरायचं इकडचा पसारा काय काय ठेवलाय बेडवर तो आवरते. आणि दीदीने काल सनमायका सिलेक्ट केलं पिंक कलरचं. यश बोलला येते त्या रूममध्ये माझं पिंक वगैरे काही टाकू नको, <laughs> मुलींचा कलर. मग आता पुन्हा दुसरं चॉईस केलंय. आता शक्यतो ग्रे कलर बोलता, व्हाईट आहे भिंत, भिंत व्हाईट भिंतीला हे थोडंसं आपलं ग्रे पण आहे. हे स्टाईल आहे ना सगळ्या घरामध्ये बघा. आणि यात थोडासा ग्रे कलर पण आहे असा. तर बोलला व्हाईट याच्यामध्ये पूर्ण स्टाईल आहे सगळ्या त्या घराला, या घराला सगळीकडे आपलं स्टाईल लावलेले, असे चिरा वगैरे दिसतात. एकदा मला एक ताई बोलत होती, ताई भिंतीला तडे गेलेले का? नाही, हे आपल्या स्टाईल लावलेले चिरा आहेत बघा. हे असे गॅप असतात ना त्याचे. कलरचं काम कुठं ठेवलेलं नाही आहे. तर आता मग ग्रे कलर पसंत केलात. चला, आज पण कुर्ती नाही दाखवल्या. आता एक वेगळाच व्हिडिओ डायरेक्ट कुर्ती दाखवण्याचा आणि घालून दाखवण्याचा करते तुम्हाला. पहिलं ते पार्सल ओपन करून आणि तो उद्या येणार. आता आज नाही शक्य झालं मला, आता उद्याला येणार तो व्हिडिओ. बघूया आता तिने काय काय कमाई केली ते बघूया, दाखवते मी तुम्हाला. तर चला, आता या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.